नाही, आत्ताच अगदी लेटेस्ट सांगतो, कुणाला न ऐकवलेली. तुम्ही इतकं छान छान गोष्टी करताय तर तुम्हाला कॉम्प एक तर कविता अशी आहे की ही असू शकते कदाचित वेळ आपल्या भेटण्याची, ही असू शकते कदाचित. तर तुम्ही ही असू शकते, ही असू शकते कदाचित वेळ आपुल्या भेटण्याची. त्यांनी जर असं लिहिलं असतं ना, हीच आहे बघ, तर मी एकदाच म्हणलं असतं. कदाचित आहे ना, ही असू शकते ही.
हम्म.
आपण गवतात बॉल शोधतो ना टेनिसचा, अरे नाही मिळाला असं वाटलं, तशी ती वेळ शोधणं आहे की ही असू शकते ना.
हां.
आता थकून सूर्याने ढगांवर हळूच डोके टेकलेले, गडद अंधाराकडे हे क्षितिज पुसटत चाललेले, पाखरांचे काव्य नुकते पुसत असता वाचलेले, पापण्यांच्या पासत्याचे तरळ पाणी साचलेले, ही असू शकते, ही असू शकते कदाचित वेळ आपुल्या भेटण्याची.
वा.
पापण्यांच्या पास त्याचे तरळ पाणी साचलेले, ही असू शकते कदाचित वेळ. ना उन्हाचा दोष आता रोष नाही चांदण्यावर, दोघेही जरा कलले कुशीवर, तीर पाण्याआत गेला वा म्हणा पाणी तीरावर, शांत डोळ्यांसारखे बघ नांदते आता सरोवर, ही असू शकते कदाचित.
निज आणि जाग दोघे कलले कुशीवर, पाणी तीरावर.